नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सह्याद्री कट्ट्यावरती. आणि आजची जी आपल्याला घटना बघायची आहे ती म्हणजे सांगली जिल्ह्यामध्ये. मित्रांनो, माणसाला जेव्हा अनैतिक संबंध हे एका रिंगणाच्या बाहेर जातात तेव्हा मात्र मरण त्याचं फिक्स हे लिहिलेलं असतं. असंच काहीतरी घटना या सांगली शहरामध्ये घडली आणि दोन मित्रांमध्ये घडली. मित्रांनो, एकाचं नाव निवृत्ती आणि एकाचं नाव सिद्धार्थ. तर हे दोघेही वेगवेगळे कुटुंब, वेगवेगळ्या अनोळखी प्रकारचे कुटुंब दोन्ही. पण मात्र हे दोन मित्र सिद्धार्थ आणि जो निवृत्ती होता हा दोघांची मैत्री झाली. तर मैत्री होण्यापूर्वी आपण त्यांचा मागचा जो भाग आहे तो बघू आपण. आता निवृत्ती हा याची बायको कविता आणि कविताची आई हे असे तिघ जण पण आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये जे खेडेगाव त्या गावामध्ये राहत होते. आता निवृत्ती आणि त्याची बायको कविता आणि त्या कविताची आई हे तिघ जण असे कुटुंब यांचं राहत होतं. यांच्या लग्नाला जवळजवळ 4 वर्ष होऊन गेली होती, पण मात्र यांना मूलबाळ नव्हते, होत नव्हते. चालतं ठीक आहे. पण आता इकडे दुसरीकडं हे जे कुटुंब होतं सिद्धार्थचं कुटुंब हे सिद्धार्थला एक 2 वर्षाचा मुलगा होता आणि सिद्धार्थ आणि त्याची बायको गीता, गीता आणि सिद्धार्थ यांचाही संसार, यांचाही कुटुंब व्यवस्थित चालू होतं आणि दोघंही वेगवेगळ्या ठिकाणी कामासाठी होतात. पण या सगळ्या गोष्टी चालू असताना, प्रपंच चालू असताना मात्र दोघेही एकाच फील्डमध्ये कामासाठी येतात. आता जो निवृत्ती असतो, निवृत्ती हा पाईपलाईनच्या कामामध्ये, कन्स्ट्रक्शनच्या कामामध्ये हा लागलेला असतो आणि जो सिद्धार्थ असतो, सिद्धार्थही नंतर त्या कामामध्ये रुजू होतो आणि दोघांची ओळख होते. ओळखीचं रूपांतर नंतर मैत्रीमध्ये होतं आणि मैत्रीची घट्ट होऊन जाते. नंतर एकमेकांच्या घरी येणं, उठणं, बसणं, चालणं या सगळ्या गोष्टी मैत्रीमध्ये चालतात. पण या सगळ्या गोष्टी चालत असतानाच मात्र काही गोष्टी चालत नसतात मैत्रीमध्ये, हे मात्र निवृत्तीला कळालंच नाही. आणि निवृत्ती नको त्या गोष्टीमध्ये अडकला, नको त्या गोष्टीमध्ये तो बसला आणि कायमचाच तो या भूतालावरनच जाऊन बसला. मित्रांनो, घडलं असं की हा जो निवृत्ती होता याच्या मनामध्ये जरा थोडीशी एक वाईट विचाराने हा पूर्ण भरगच्च भरलेला होता. याला फक्त एक शारीरिक संबंध, एक नुसती एक स्त्रियांची लाच लुचपत, याला एक वेगळा नाद हा स्त्रियांबद्दल अतिशय होता आणि या स्त्रियाच्या नादापायीच हा कुठेतरी बाद झाला होता. आता याचं हे जाणं होतं आणि गीता म्हणजे आपली सिद्धार्थची बायको, सिद्धार्थ आणि गीता या दोघांचाही संसार चालू होता. पण मात्र निवृत्ती जेव्हापासून यांच्या घरामध्ये यायला लागला तेव्हापासून मात्र गीताही थोडेसे वेगळे चाळे सुसू लागले आणि गीताही मात्र या निवृत्तीच्या प्रेमामध्ये पडली. आता प्रेमामध्ये पडल्यानंतर मात्र दोघांचे प्रेम प्रकरण हे चालू झालं आणि हे मात्र सिद्धार्थला माहित नसताना यांच्या दोघांचेही प्रकरण चालू होतं. हे अधूनमधून भेटत होते, कॉलवरती नेहमी बोलत होते, पण मात्र याला याची खबर मात्र ही सिद्धार्थला नव्हती आणि कविताला इकडे नव्हती.
कविता म्हणजे याची बायको. तर या सगळ्या गोष्टी चालू असताना, या सगळ्या गोष्टी घडत असताना मात्र यांचं प्रेम थोडं जास्त वाढलं आणि यांची जवळीकता थोडी जास्त वाढायला लागली. मात्र जी गीता होती, गीतामध्ये थोडेसे बदल याला सिद्धार्थला दिसू लागले आणि सिद्धार्थला एक थोडासा संशय यांच्यामध्ये येऊ लागला, गीतामध्ये आणि निवृत्तीमध्ये. पण मात्र काही डोळ्यांनी बघितल्या नाही, त्यामुळे त्यालाही काही बोलता येत नव्हतं. पण घडलं असं की एके दिवशी यांनी भेटायचं ठरवलं. आता भेटायचं ठरवल्यानंतर मात्र जो सिद्धार्थ होता, सिद्धार्थ हा घरीच होता त्या दिवशी आणि निवृत्तीने याला गीताला फोन केला, मी तुला भेटण्यासाठी येतोय. तेव्हा ती म्हणाली, आज माझा नवरा घरी झोपलेला आहे, त्यामुळे तू येऊ नकोस, आपल्याला पकडलं तर हे होईल. पण तेव्हा निवृत्ती बोलला की नाही, काही होत नाहीये, मी 11-12 वाजता येतो, 12च्या दरम्यान मी येतो. काय करणार आता, चला त्यांना दोघांनाही लागली होती शरीर संबंधाची, यांना शरीर संबंध ठेवायची होती. गीता तिकडून काहीच न बोलली त्याला आणि फोन कट केला. हाही इकडे प्लॅननुसार प्लॅन आखत होता, भेटण्याची तयारी करत होता आणि त्यासोबत हा निवृत्ती याच्यासोबत एक गणेश नावाचा मित्र सोबत घेऊन तिकडे निघाला. तिकडे निघाला असताना घरी पोहोचला, घरी गेला, मागच्या दरवाजाने दरवाजा उघडला आणि घरामध्ये घुसला. गणेश बाहेर थांबला होता. हा निवृत्ती आतमध्ये गेला. निवृत्ती आतमध्ये गेल्यानंतर निवृत्ती आणि गीता या दोघांचा बऱ्यापैकी कार्यक्रम चालला होता. कविताला मात्र तिकडे हा निवृत्ती सांगून आला होता की मला थोडंसं मालकाच्या घरी जाणं आहे, मालकाच्या घरी काम आहे, थोडंसं तुम्ही तिकडेच रात्री झोपणार आहे, काम रात्री 12-1 पर्यंत चालणार आहे, त्यामुळे मी येण्या जाण्यासाठी दूर पडेल, त्यामुळे मी तिथेच आराम करणार आहे, असं बोलून तो तिकडे याला गेला होता. आणि 12 वाजता तिथे हा पोहोचला. 12 वाजल्या पोहोचल्यानंतर मात्र यांनी 1 ते 1:30 2 पर्यंत मस्त त्यांचा रोमांस चालू होता. आता सगळं चालू असताना नग्न अवस्थेत ही सगळी प्रक्रिया घडत असताना मात्र अचानक जो सिद्धार्थ होता ते सिद्धार्थला जाग आली आणि सिद्धार्थला जाग आल्यानंतर मात्र त्यांनी यांना नको त्या अवस्थेत बघितलं. नको त्या अवस्थेत त्यांना बघितल्यानंतर मात्र त्याचा पारा चढला आणि त्यांच्या दोनामध्ये हाणामारी चालू झाली. बेदम हाणामारी चालू झाली, बेदम भांडणं चालू झाले, दोघे एकमेकाला मारत होते. पण मात्र जो सिद्धार्थ होता तो हुशार होता. त्याने त्याच्या भावाला आणखी दोघा जणांना फोन करून बोलवलं, त्या दोघांनी आणखी दोघा जणांना फोन करून बोलवलं, म्हणजे असे ते 4 जण याच्या घरी पोहोचले. आता सिद्धार्थ आणि त्याचे चुलत भाऊ असे 4 म्हणजे सगळे 5 जण यांनी या निवृत्तीला <clears throat> एका दोरीने बांधलं, त्याचे दोन्ही हात बांधले, दोन्ही पाय बांधले आणि दोन्ही पाय दोन्ही हात बांधून याला इतकी बेदम मारहाण केली, बेदम मारहाण केली, पूर्ण मारहाण करून याला सुनगाडीमध्ये नेऊन तिकडे एका साईडला टाकलं. टाकल्यानंतरही त्याला खूप मारहाण केली तिकडे नेऊन एका डोंगराच्या दरीमध्ये आणि मारहाण केल्यानंतर मात्र त्याचा जीव तिथे गेला.
आता जीव गेल्यानंतर मात्र हे पाचही जण तिथून फरार झाले. गणेश तर आतमध्ये जेव्हा धिंगाणा चालू होता तेव्हाच गणेश मात्र या निवृत्तीचा मित्र हा फरार झाला होता. आणि ही सगळी गोष्ट घडत होती. या सगळ्या गोष्टी घडल्या. मात्र आता दुसरा दिवस उगला. दुसरा दिवस उगल्यानंतर मात्र तिकडे कविता, जी की निवृत्तीची बायको, कविता निवृत्तीला फोन करत होती, पण निवृत्तीचा काही फोन लागत नव्हता. आणि तिने दुपारपर्यंत वाट बघितली, 1-2 वाजेपर्यंत वाट बघितली. त्याच्यानंतर ती इकडे तिकडे बघू लागली, फोन करू लागली मित्रांना, पण कोणीच काही सांगत नव्हतं, कोणी भेटला नाही, काही नाही असं सांगत होते. आता ज्या दरीमध्ये याला टाकलं होतं, दरी म्हणजे मेन यांचा गावामधनं सांगलीच्या बाहेर निघाल्यानंतर मात्र एक पूल लागतो आणि त्या पुलाच्या साईडलाच हा पडलेला होता. दुसऱ्या दिवशी मात्र लोकांनी रस्त्याने जाता येताना बघितलं आणि लगेच पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली. पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिल्यानंतर मात्र लगेच त्याचा पंचनामा करून त्या ठिकाणचा फोटो काढून बॉडी पोस्टमॉर्टमसाठी पाठवली होती. तिच्या घरच्यांना कविताला ही बातमी कळाली. कविताही तिथे पोहोचली. कविता जेव्हा हे सगळं बघितलं तेव्हा मात्र कविताचीही तळमस्तकाच्या आपल्या पतीचा खून झालाय, त्यामुळे ती एक हंबरडा फोडायला लागली, रडायला लागली. पण नेमकी खून का केला, कशासाठी केला, का घडलं, कोणी केला, या सगळ्या गोष्टीचे प्रश्नाची उत्तरे मात्र तिच्याकडे नव्हती. तिला नंतर सांगण्यात आलं. नंतर सगळ्या गोष्टी तिला सांगितल्यानंतर मात्र तिलाही धक्का बसला. आपला नवरा आपल्याला सोडून इकडे दुसऱ्या महिलेसोबत गुलछर्रे उडत होता. तिने स्वतःला सावरलं या सगळ्या गोष्टीमधनं. आणि नंतर या सगळ्या गोष्टी घडल्यानंतर मात्र तिलाही त्या पोलिसांना आता या सगळ्या गोष्टीची आसपास असणाऱ्या लोकांनी माहिती दिली होती, अशी अशी घटना ही रात्री इथे घडली आणि असे असे यांचं प्रकरण चालू होतं. तेव्हा मात्र या सिद्धार्थला पोलिसांनी तुरुंगात टाकलं. सिद्धार्थला तुरुंगात टाकल्यानंतर मात्र सिद्धार्थनी सगळ्या गोष्टी घडले जसे प्रकरण पूर्ण प्रकरण सांगितलं. पूर्ण प्रकरण सांगितल्यानंतर मात्र ते बाकीचे जे 4 जण होते ते 4 जणांनाही बोलून घेतलं आणि त्या 4 जणांनाही बेड्या ठोकल्या. पाचही जण तुरुंगात आहे आता सध्याही. आणि ह्या अशा गोष्टी महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी चालत असतात. मित्रामित्रामध्येच किंवा नाते नात्यामध्ये, नातेवाईकामध्ये कोणी कोणावरती सोबत कॉन्टॅक्ट करत असतं, कोणी कोणासोबत कॉन्टॅक्ट चालू असतं आणि कॉन्टॅक्ट चालतो चालतो आणि एक दिवशी हे कॉन्टॅक्ट मात्र उघडा होत असतो आणि ज्या दिवशी उघडा होतो त्या दिवशी यांचा सगळा कारभार हा संपलेला असतो. ही ती चूक करत असतात. ती चूक करत असताना यांना त्या चुकीची जाणीव होत नाही, पण जेव्हा घडतं, जेव्हा सगळं टाइम वेळ निघून गेली असती तेव्हा त्यांच्या या चुकीची त्यांना मात्र दखल येते. या अशाच गोष्टी महाराष्ट्रामध्ये घडू नये यासाठी आपला हा एक छोटासा प्रयत्न आपण करत आहोत. आणि आता जो जो काळ आहे या काळामध्ये भरपूर अशा वेगवेगळ्या घटना आपल्याला पाहावयास भेटतात, आपल्याला भेटत आहे. आणि या सगळ्या गोष्टीपासून आपल्याला लांब राहायचंय. या सगळ्या घटनापासून आपल्याला लांब राहून आपल्याला एक आपल्या सुखी संसाराचा आनंद आपल्याला घ्यायचा आहे.
हेच मी तुम्हाला या स्टोरीमध्ये सांगेल. आणि वेगवेगळ्या स्टोऱ्या ज्या आपण आपल्या चॅनलवरती आणत असतो, टाकत असतो दररोज, तर या स्टोरीमधनं काही ना काही शिकण्यासारखं, काही ना काही गोष्टी तुम्हाला सावध करण्यासाठी मी देत असतो. धन्यवाद. आपण भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या माहिती देणाऱ्या, तुम्हाला सावध करणाऱ्या स्टोऱ्या आपण चॅनलवरती घेऊन येत असू. धन्यवाद मित्रांनो.